ते आल्यावर ते म्हणे जाऊन परत असा निरोप आला, म्हणलं आता झोपलेले म्हणल्यावर गेले असते. पोरांनी सांगितलं की ते पोरांनी सांगितलं ते जाणारच नाही. गेलो काना काना खाली भेटलो तर ते दारात दोन लोक उभे होते, ते एक आणि ते सरमाडी एक, ते धनंजय मुंडे एक आणि ते अं, सरमाडी एक.
म्हणजे असं म्हणू शकतो का धनंजय मुंडे यांनी तुमचे पाया पडले?
सगळे सगळेच सगळेच होते इथे, त्याला आता सगळेच होते ना तसे.
हम्म.
पाया पडलेला नकार देताय की होकार?
हा.
नाही नाही, सगळेच तसे होते ना. आता त्याला काय असतं ते नाही, डिटेल माहिती घेतली बा.
खरे खोटं आहे?
जाऊ दे.
आशीर्वाद घेतला ना?
त्यावेळेस काय असतंय, त्यावेळेसचा विषय हे होता, काय म्हणू त्याला, कोणी पण यायचं.
पाटील, आता हा विषय आलाय तर जरा सविस्तरच सांगा. व प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर हे हे जुगलबंदी नको.
बर.
काय नेमकं त्या दिवशी झालं, किती वाजता ते धनंजय मुंडे आले, तुमच्याशी काय बोलले, दर्शन घेतले का नाही, जरा सविस्तर सांगा.
तुम्ही काय उत्तर दिलं?
आता प्रश्न विचारणार नाही, तुम्हाला जे सांगायचं सांगा. ओके.
नाही नाही आहे तेच आहे. मी लय आता तिथं काय हजारो शेकडो मोठमोठाले नेते यायचे, अंतरवाली मोठमोठाले, आणि मी रात दिवस त्यांना भेटायचो, त्यांचा सन्मान करायचो. मी कधीच असं म्हणजे दुजाभाव देत नव्हतो, अजिबात देत नव्हतो. आणि राज्यभरातले माणसं मोठे आलेत आणि आपण उगाच त्यांचे हेळसांड करायचे, कारण मी गरिबाचा लेकरू आहे, एक गरिबाचं काम करणारा पोरगा आहे आणि आपल्याला मोठा व्यक्ती आलाय आणि त्याची हेळसांड होऊन अवमानित करून त्याला माघारी पाठवणं हे मला शोभत नव्हतं, कारण मी गरिबाच्या घरात वाढलेलो होतो. असे रात दिवस जागणार पण भेटायचो, ही माझी पद्धत. आणि ते सात आठ दिवसापासून निरोप येत होतो वाटतं अंतरवालीत की यायचं आहे म्हणून. आता ते काय ये कोणी नका येऊ असा तो विषय लगातार सुरू असायचा. आणि मला काय ही माणूस भेटला की त्यो त्यो माणूस भेटला की त्यो, असं सलग सुरू असायचं. ते मला वाटतं अंदाज मला वेळ नाही सांगता येत. आता तुम्ही सविस्तर विचारलं म्हणून मी सविस्तर सांगायला, आता वेळ नाही सांगता येणार, पण रात्री दोन्ही तरी वाजले असतील आज, बहुतेक दोन तीन तरी वाजले असतील किंवा काय माहीत नाही मला, आता अंदाजे नाही सांगू शकत, कारण त्यावेळेस ते भयान होतं वातावरण. ते आले आणि थांबले, पण मी म्हणलं मी झोपलेलो झोपलो होतो, मी तेव्हा झोपलेलो होतो अक्षरशः. ते आल्यावर ते म्हणे परत असा निरोप आला, म्हणलं आता झोपलेले म्हणल्यावर गेले असते. पोरांनी सांगितलं की ते पोरांनी सांगितलं ते जाणारच नाही. मग पुन्हा उठले मध्ये, मग मी तर डोळे चोळीतच खाली गेलो, म्हणलं बरोबर नाही, शेवटी एक नाव आहे त्यांचं आणि आपण नाही दुजा भाव दिला पाहिजे, आणि दुजा भावाचा विषय पण नाही. गेलो काना काना खाली भेटलो तर ते दारात दोन लोक उभे होते, ते एक आणि ते सरमाडी एक, ते धनंजय मुंडे एक आणि ते सरमाडी एक, ते दोघं जण उभं होते. मग ते आत आले, आत आले आणि मग त्यांनी ते त्याची ओळख करून दिली त्या सरमाड्याची. ती म्हणे हे सरमाडे आहे. म्हणलं हे होय का ते हार्वेस्टरचे पैसे बुडीणार? कारण ते हार्वेस्टरवाले त्याच्या आधी माझ्याकडे एक दोन चार दोन महिन्यापूर्वी किंवा महिन्यापूर्वी अंदाजे आले होते. तर मग त्या टायमाला ते पैशाचा विषय होता, त्यांनी त्या सरमाड्याने त्यांना काहीतरी मारलं होतं, मग ते लोक नारायणगडावरती आले. तर मग ते देऊन टाका म्हणून सांगितलं होतं ते पैसे. आमच्या ओळखीचा त्यांचा एक कार्यकर्ता होता गेवराईचा, त्याच्याजवळ सांगितलं होतं आम्ही की हे लोकांचे पैसे द्या, शेतकऱ्याचे नसता या मॅटरमध्ये मग मी या शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणार. तर मग त्यांनी बोलून घेऊन त्यांना थांबविलं होतं. म्हणून त्यावेळेस मला ते नाव माहीत होतं फक्त. आणि प्रत्यक्ष समजा त्या दिवशी ते आलं तर तेव्हा सांगितलं, त्यांनीच सांगितलं धनंजय मुंडे घेऊ सरमाडे म्हणून. हा म्हणलं मग हे होय का तो हार्वेस्टरचे पैसे बुडी द्या, तसं म्हणलं ते सणाक्षात गेलं बाय. असा एवढाच विषय. आणि दुसरं काय, तिथं आल्यावर निवडणुकीच्या टायमाला आल्यावर मग काय असतंय सहकार्य, लक्ष ठेवावं. निवडणुकीचं काळे मायावर अन्याय झालता, मी मायावर ज्यावेळेस अन्याय झालता त्या टायमाला मला मराठ्यांचं मोठं केलं, मला मराठ्याचे साथ आहे पहिल्यापासून, असं तसं हेच विषय. आणि लक्ष ठेवा. आणखीन एक काय शब्द होता का भाऊ,
भेटीनंतर दुसऱ्या दिवशी
हे थांब ना यार, बोलतायत ना, बोलते ना किती प्रश्न विचारायचं नाही बोला बोला पाटील, सरळ बोला.
काहीतरी शब्द होता मला ते आठवणा. लक्ष लक्ष ठेवा. हा
हा तुमचं कंटिन्यू तुमचं ह्या
काहीतरी आठवतंय तुम्हाला, आठवतंय काहीतरी.
शब्द शब्द ते शब्द होता काहीतरी की लक्ष ठेवा ना, आणखीन एक शब्द होता, नाही नाही असा शब्द होता.
कृपा राहू द्या.
आणि मी काय कोणालाच हा म्हणत नव्हतो त्या टायमात, म्हणजे ते जो त्यांना अनुभव आहे त्यांना तोच बाकीच्यांनी त्यांना पण, बस एवढंच होतं, बाकी काय नव्हतं.
पाय बी पडले म्हणजे काय?
जाऊ द्या ना
नाही, हा आता जाऊ द्या, आता जाऊ द्या, आता सांगितलं तर तेवढंच कशाला ठेवता? हे हत्ती गेला आणि शिपूट राहिला कशाला सांगा ते मग.
ते त्या प्रक्रियेत असतच ना, असतच ना.
अच्छा, आम्ही असं म्हणायचं का त्यांनी पाया पडल्यात म्हणून?
आता मी काय सांगू, तुम्ही म्हणायचं हे का
नाही नाही, तुम्ही तुमचे आता तुम्हालाच माहित आहे ते दोन तुम्ही दोघंच होते ना, धनंजय मुंडे आणि तुम्ही त्या ठिकाणी.
आपण हे आत्ताच कम काढलो.
म्हणजे असं म्हणू शकतो का धनंजय मुंडे यांनी तुमचे पाया पडले?
सगळे सगळेच सगळेच होते येते त्याला, आता सगळेच होते ना तसे.
पाया पडलेला अं, नकार देताय की होकार?
हम्म हा
नाही नाही सगळेच तसे होते ना. आता त्याला काय असतं ती
म्हणजे सगळेच पाया पडायचे.
सगळेच पाया.
असतं नाही बा, हे बघा इतके खालचं मी नाही बोलणार, इतक्या खालचं मी नाही,
म्हणजे आम्ही असं म्हणू शकतो का धनंजय मुंडे यांनी पाया पडले?
नाही नाही, त्यांनी तुमचा आशीर्वाद घेतला असेल पाया पडून तर त्याला खालचं काय?
इतकं खालचं नाही बोलणार. लागलं लागलं जिथं अन्याय झाला त्यांच्याकडून तिथं तिथं दाबणारच. पण जे प्रक्रिया आहेत त्याबद्दलचं थोडंसं काय म्हणते त्याला, काही संकेत, राजकीय सामाजिक संकेत पाळले पाहिजेत. आणि राजकीय सामाजिक संकेत पाळणारा मी थोडा आहेच. अन्याय झाला त्याच्याकडून तिथं तिथं त्याला लागन त्या ताकदीनं भिडायची ताकद आहे आपल्यात, लागल त्या ताकदीने, त्याची जी ताकद असेल त्याच्यापेक्षा दुप्पट ताकदीने भिडायची तयारी.
मग त्यांचं द्या सोडून. ते ते राजकीय आहे, ठीक आहे, ते राजकीय आहे, त्यांची इज्जतीचा प्रश्न सोडून देऊ.
पण काही संकेत, इज्जतीचा प्रश्न काहींच्या
वाल्मिक कराड पण पडले होते का पाया?
मी काय म्हणतो, ती प्रक्रिया मी म्हणतो त्यात जाऊच नाही. मी मी म्हणतो बरं का, जे आहे आता ती प्रक्रियाच आहे त्या टायमाची, काय करू त्याला मी तरी मी तरी काय करू त्याला?
पाटील, दुसऱ्या दिवशी कार्यकर्त्यांकडून सांगितलं जात होतं की धनंजय मुंडे जात होते.
सगळ्या सगळं माहीत असतं, असं नाही होऊ शकत. असं आणि हा फुकराला मला का ते राष्ट्राध्यक्ष थोडाच व्हावं म्हणून अं, तेच नाव जोडल्यामुळं अं, काय म्हणते त्याला, आणखीन आपलं नाव उंच नसं, असं थोडंच आहे. अरे बाबा, रात्रंदिवस किती का आले तर किती नाही, पण ते राजकीय सामाजिक एक प्रक्रिया आहे. माझ्या मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाचं पान हलू शकत नाही, कोणाचंच या राज्यात. त्यामुळे येणार सगळे येत आहेत. आणि काय असतं, थोडं राजकीय सामाजिक संकेत पाळले पाहिजे. शेवटी काही बी नाही सांगितलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक म्हणणं. पण त्यावेळेस आलेला प्रत्येक माणूस, ती प्रक्रिया होती निवडणुकीची म्हणून त्यासाठीच येत होता. कोणी तिकीट मागायला यायचं, कुणी सहकार्य करा म्हणून यायचं, कुणी म्हणायचं तुम्ही नाही सहकार्य केलं की मी पडलोच. हा, मी म्हणतो पूर्णच ती प्रक्रियाच होती ना आता, ती प्रक्रियाच होती.
कुणी पाया पडायचं?
प्रत्येक जण तिकीट मागायचा, कोणी मदत मागायचा. ती ती एक भयंकर लाट होती, आजही बी आणि उद्या बी राहणार आहे, आणि कव्हा खेटा म्हणा तुम्ही, ती कायम राहणार. असे ते त्यावेळेस झालं होतं. त्यामुळं लय जिव्हारी लागल असंही मी नाही सांगत, बस का आता लय जिव्हारी लागल असं नाही सांगत. धन्यवाद.